जामखेडच्या स्थानिक कला केंद्रात नृत्यांगना म्हणून काम करणारी दीपाली गोकुळ पाटील हिनं आत्महत्या केली आहे. या प्रकरणामध्ये भाजपच्या माजी नगरसेवकावर आरोप केले जात आहेत आणि त्यावरून जामखेडमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नेमका काय घडलं पाहूयात हा रिपोर्ट.
जामखेडमध्ये नृत्यांगनेची आत्महत्या, लॉजमध्ये गळफास घेऊन संपवलं जीवन. भाजपशी संबंधित माजी नगरसेवकाला अटक. हीच ती दीपाली गोकुळ पाटील, जामखेडच्या तपनेश्वर भागात राहणारी आणि स्थानिक कला केंद्रात नृत्यांगना म्हणून काम करणारी दीपाली. खर्डा रोडवरील साई लॉजमध्ये तिने गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात आता माजी नगरसेवक संदीप गायकवाड याच्यावर आरोप केले जात आहेत. संदीप गायकवाड माझ्या मुलीकडे सतत लग्नाची मागणी करत होता, याच त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केली असा आरोप दीपालीची आई दुर्गाबाई यांनी तक्रारीत केली. या प्रकरणी जामखेड पोलिसांनी संदीप गायकवाडला अटक केली. त्याला नऊ डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
नामे दुर्गाबाई हिने पोलीस ठाण्यात येऊन तक्रार केली की तिची मुलगी दीपाली हिला संदीप सुरेश गायकवाड, राहणार कुंभारतड, जामखेड याने लग्नाचा लग्न लावण्याचा तगादा लावला आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केले, अशी तक्रार दिल्यावरून पोलीस ठाणे जामखेड येथे बी एन एस कायदा कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करीत आहोत.
संदीप गायकवाड अनेक पक्ष फिरून आलाय. सध्या जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत त्याची पत्नी लता गायकवाड ही भाजपच्या तिकिटावरून वॉर्ड क्रमांक पाच मधून नगरसेवक पदासाठी उभी असल्याची माहिती समजतेय. हाच धागा पकडून आमदार रोहित पवार यांनी नृत्यांगना दीपाली पाटील आत्महत्येवरून भाजपवरती निशाणा साधलाय. संदीप गायकवाडचं लग्न झालं असतानाही पुन्हा लग्नासाठी दबाव आणत होता. अशा अनेक नमुन्यांना भाजपनं तिकीट दिलंय असा टोला रोहित पवार यांनी लगावला.
भारत सरकारचा डेटा सांगतो की महिलांच्या विरोधात जे काही क्राईम आहे तो वाढलेला आहे. हा माझा विरोधक म्हणून डेटा नाही आहे, हा भारत आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. तर महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे का? तर वाढलेला आहे, हे वास्तव आहे. आणि मग स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा हुंडा बळी असतील किंवा हे नवीन अहिल्यानगरचं प्रकरण असेल, हे दुर्दैवी आहे की कुठल्याही महिलेला या राज्यामध्ये आज सुरक्षित वाटत नाही.
सगळे तिकडे हिरोंची खूप भरती झाली आहे भाजपमध्ये, हिरोगिरी दाखवणं सुरू आहे आता. हे प्रकार जे वाढले, हिंमत जी वाढली सत्ताधाऱ्यांची, मुलीवर अत्याचार करायचे, बायकावर अत्याचार करायचे, पळून न्यायचा, हा, आणि महिलावरील अत्याचारामध्ये प्रमाण त्यामुळेच वाढलं. या नालायक लोकांच्या अशा कृत्यामुळेच वाढलेलं आहे. आता हे फार घातक आहे. महाराष्ट्र आता महाराष्ट्र देशामध्ये महिलावरील अत्याचारामध्ये सर्वात पुढे गेलेला आहे. हे भूषणाव आहे का? वर्ष झालं तर ही वर्षपूर्ती आहे का? कारवाई कोण करतं, आंधळ धरतंय, कुत्रं फीड खातंय, असं सगळं राज्याचा कारभार आहे.
पक्ष कोणताही असो, हा माजी नगरसेवक नृत्यांगनाच्या आत्महत्येला जबाबदार असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. याबाबत कायद्यानं आपलं काम चोख बजावलं तरच अशा प्रकरणांना आळा बसू शकेल. Umar Sayyad, Pudhari news, Jamkhed.